नमस्कार मित्रांनो, आज आपलं मराठी तडका या चॅनल आज आलेलं आहे पुण्यामध्ये होणाऱ्या बाणेर येथे, विशालनगर येथे होणाऱ्या होम मिनिस्टर या स्पर्धा बघण्यासाठी. तर आत्ता सर्वांनी तयारी चालू आहे. इथे सगळे प्रेक्षक येण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत, तरी आपण लवकरात लवकर सर्वांनी इथं येण्याचा प्रयत्न करावा. खूप छान पद्धतीनं सर्वांना व्यवस्थित बैठक व्यवस्था, जेवणाची सोय, सर्व बंधू भगिनींचा सुरक्षेची सो व्यवस्था सचिन भाऊ साठे यांनी केलेली आहे.
Check, check, test, test, check, one, two, eight. Check, check.
हे आपले सचिन भाऊ साठे.
Hey, hey, check, test, test, check, one, two, hey.
हे सर्व सचिन भाऊ साठे यांनी गावातील महिलांना येण्यासाठी जाण्यासाठी बसची सोय करून दिलेली आहे.